Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. माढ्याचे राजकीय वातावरण बुलेटच्या पैजेने तापले. खासदार निंबाळकर समर्थकांनी मोहिते पाटील समर्थकांचे आवाहन स्वीकारले. माढा लोकसभा मतदारसंघ पहिल्यापासूनच चर्चेत राहिलेला मतदारसंघ असून इथे भाजपचे विद्यमान खासदार रणजित निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात अतिशय चुरशीची लढत झाली. माढ्यामध्ये मनोज जरांगे यांचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. आता निकाल कुणाच्या बाजूने लागणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी दोन्ही बाजूने आपल्याच विजयाचे दावे केले जात आहेत. तुतारी समर्थकही आपल्या विजयावर ठाम असल्याचं दिसत आहे. यातूनच अकलूजमधील तुतारी समर्थकांनी नवी कोरी थार जीपची पैज लावण्याचं आवाहन दिलंय, तर माढा तालुक्यातील दोन भावांनी चक्क 11 नव्या बुलेट देण्याची पैज लावली आहे. आता हे आवाहन भाजप समर्थक अनुप शहा यांनी स्वीकारले असून तुम्ही जेवढ्या बुलेटची पावती कराल तेवढ्या बुलेटची मी पावती करायला तयार असल्याचे आवाहन शहा यांनी पाटील बंधूंना दिलंय. यामुळे आता या सर्व प्रकरणात रंगत वाढणार असून निवडणुकीवर सट्टाबाजी करणं कायदेशीर गुन्हा असला तरी या राजकीय पैजेवरून राजकारण तापत जाणार आहे. यातूनच त्यांनी चक्क भाजपसह समर्थकांना 11 बुलेटच्या पैजेचे चॅलेंज दिलंय. हे चॅलेंज भाजपसह रणजितसिंह निंबाळकर यांच्या समर्थकांकडून अद्याप स्वीकारले नसून 11 बुलेटची किंमत 30 लाखांहून अधिक होते. माढा लोकसभा मतदारसंघात भाजप विरोधी वातावरण आणि शरद पवारांसह मोहिते पाटलांविषयी निर्माण झालेली सहानुभूती यामुळे माढ्यात मोहिते पाटील निवडून येतील असा विश्वास माढा तालुक्यातील बावी या गावच्या पाटील बंधूंना आहे. यामुळे योगेश व निलेश पाटील या दोघा भावंडांना भाजप पराभूत होण्याचा आत्मविश्वास असल्याने भाजपच्या समर्थकांना चॅलेंज दिलाय. यासाठी कुणी भाजप समर्थक पुढे आल्यास पैज स्वीकारेल. ते दोघेही बुलेटच्या शोरूममध्ये जाऊन बुकिंग करून पैसे भरायचे. जो विजेता होईल तो 11 बुलेटची शर्यत जिंकणार. ही सर्व शर्यत नागरिकांच्या उपस्थितीत नोटरीवर रीतसर ठरवली जाणार आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.